नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेतील लोकप्रिय अभिनेत्याचा भीषण अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. अभिनेत्याने स्वतः सोशल मीडियावर पोस्ट करत त्याच्या अपघाताची माहिती चाहत्यांना दिली आहे. अपघातानंतर शरीरावरील जखमा त्याने दाखवल्या आहे. या अपघातात अभिनेता थोडक्यात बचावला असून अपघात नेमका कसा झाला याबद्दल त्याने सांगितलं आहे. सावळ्याची जणू सावली मालिकेतील अभिनेता सुप्रीत कदम याच्यासोबत ही भयंकर घटना घडली आहे. सोशल मीडियावर सुप्रीतने त्याच्या अपघाताचे फोटो शेअर केलेत. या फोटोमध्ये त्याच्या हाताला गंभीर दुखापत झाल्याचं पाहायला मिळतंय. यावेळी त्याने हेल्मेट किती महत्त्वाचं आहे याबद्दलही सांगितलं आहे. सोशल मीडियावर पोस्ट करत त्याने सांगितलं की फोटो टाकण्यामागचे कारण असे आहे की बांद्रा क्वार्टर रोडवर सात फेब्रुवारी रोजी संध्याकाळी सहा वाजता माझा अपघात झाला. मी ज्या रस्त्यावरून जात होतो त्या रस्त्यावर लाईट्स नव्हते. त्यातच एक काळ्या रंगाचा कुत्रा रोडच्या मध्ये आला. तो माझ्या बाईक खाली आला होता, त्यामुळे मी पडलो आणि माझा भीषण अपघात झाला. पुढे सुप्रीत म्हणाला की सांगायचा उद्देश हा आहे की अपघात खूप मोठा झाला असता, परंतु हेल्मेटमुळे मी वाचलो. आपण किती सेफ गाडी चालवत असलो तरी समोर कोणत्या गोष्टी येऊ शकतात सांगता येत नाही, असं त्याने त्याच्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. मात्र अभिनेत्याच्या या बातमीमुळे चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आणि आता तो लवकरात लवकर बरा व्हावा यासाठी चाहते प्रार्थना करत आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.